दापोलीतील ST कर्मचाऱ्यांनी बुधवारी रात्री अचानक पुकारलेल्या आंदोलनाविषयी आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. प्रवाशांची गैरसोय व्हावी असा आमचा कोणताही हेतू नव्हता, असं या ST कर्मचाऱ्यांनी म्हटलं आहे. आमच्या कर्मचाऱ्यावर जर अन्याय होत असेल तर त्याच्या मागे ठामपणे उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे, अशी भूमिका देखील यावेळी या कर्मचाऱ्यांनी मांडली आहे.
काल दिनांक 15/5/2024 रोजी रात्री ठीक 10 वाजता रापा दापोली आगारामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी एक आमच्या चालकाला जी मारहाण झाली होती, संध्याकाळी 6 वाजता घडलेली घटनेला रात्री 10:30 वाजले तरी गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याने सर्व कर्मचाऱ्यांनी कामगिरीवर जाण्यास नकार दिला होता. त्यावेळी दापोली आगाराच्या बसस्थानकाच्या समोरील भागात म्हणजे आमच्या आगाराच्या प्रशासनाच्या आवारात आमचे सर्व कर्मचारी एकत्र जमलेले होते. सदरचे कर्मचारी जमले असताना प्रवाशांमधून काही नागरिक आले, त्यांनी प्रवाशांनी गाडी सोडण्यासाठी आम्हाला विनंती केली, परंतु आमचा कुठलाही कर्मचारी आमच्या चालकावर जोपर्यंत चालकावर झालेल्या मारहाणीच्या विरोधात जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत कोणी कर्मचारी मार्गस्थ गाडी करणार नाही असं सगळ्या कर्मचाऱ्यांनी ठरवले असल्याने एकही गाडी त्यावेळी मार्गस्थ झाली नाही. परंतु त्या दरम्यान आलेले जे प्रवासी होते त्यांनी या राप कर्मचाऱ्यांच्या विरोधात प्रवाशांचे हाल करतो असं त्यांनी उल्लेख करून प्रवाशांना वेठीस धरला असा उल्लेख करून काल जी काय आज रात्री उशिरा आमच्या ST कर्मचाऱ्यांच्या विरोधात जी काय तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे त्या संबंधितच स्पष्टीकरण करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. आम्हाला कुठल्याही प्रवाशाने वेठीस धरायचं नाही. जो कोणी आमचा कर्मचारी असेल, जो कोणी चालक आहे, ज्याला मारहाण झाली तो तुमच्याच प्रवाशांच्या कोणाकोणाचा नातेवाईक आहे. त्यामुळे तुम्ही जसे प्रवासी आहात तसे प्रवाशांची सेवा करण्यासाठीच आम्ही बसलेलो आहोत. आज हा मे महिना, एप्रिल मे महिना आहे. गेले 2 महिने आम्ही आज आगाराकडनं 20-20 गाड्या जादा सोडतोय आणि आमचे कर्मचारी आज ती मेहनत घेऊन त्या सगळ्या प्रवाशांना सुखरूप पुन्हा मुंबई अशा लांब पल्ल्या ठिकाणी ने आण करत आहेत. त्यामुळे प्रवाशांची सेवा करणे आमचं ब्रीदवाक्य आम्ही आज प्रवाशांची सेवा करायला इथं बसलेलो आहोत. परंतु जर का आमच्या एखाद्या कर्मचाऱ्यावर खरोखर अन्याय होत आहे, त्याची काही चूक नसताना त्याला एखाद्या प्रवाशाकडनं मारहाण होत असेल आणि जर त्याच्या विरोधात जर गुन्हा दाखल करत नसेल तर आमच्या कर्मचाऱ्यांनी न्याय कोणाकडे मागायचा?
15 तारखेला काल जे आमचे चालक काल 15 तारखेला संध्याकाळी 4:30च्या दरम्यान जी आमच्या चालकाला, चालक श्री देवडे याला काजवलीजवळ मारहाण झाली, त्या मारहाणीला झाल्यानंतर जे पोलिसांकडनं ज्या सुरुवातीला आमच्या चालकावरना चालकांची तक्रार दिली त्याचा गुन्हा नोंद होणे अपेक्षित होतं, परंतु रात्री 10:30 वाजले तरी चालकाने जी दिलेली तक्रार होती त्या अनुषंगाने गुन्हा नोंद न झाल्यामुळे जो कर्मचाऱ्यांमध्ये रोष पसरला आणि त्या रोषाचं रूपांतर कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय जे काल सगळे स्थानकावरती जमले आणि त्यांनी आमच्या चालकाला न्याय मिळायच्या दृष्टीने जे इथे काल आम्ही कामगिरीवर जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्या भूमिकेतून काल सर्व चालक वाहक कर्मचारी त्यांचे कुटुंबीय हे काल सर्व इथे स्थानकावरती जमले होते.
आत्ताच्या सध्याच्या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये राप दापोली आगारातून प्रवाशांच्या सोयीसाठी ज्या जादा गाड्या सोडल्या जात आहेत त्यासाठी प्रवासी कमतरता, गाड्यांची कमतरता असतानासुद्धा दापोली आगारातून प्रवासीच्या सोयीसाठी जे आमचे चालकवाहक विश्रांती चालकवाहक श्रम करत आहेत व आमच्या डबल ड्युट्या करून प्रवाशांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने कामकाज करत आहे. अशा वेळी प्रवाशांची कर्मचाऱ्यांप्रती एक आपुलकी असणं आवश्यक होतं. प्रवाशांनी काल झालेली जी घटना होती त्या दृष्टीने आम्हाला सहकार्य करणं अपेक्षित होतं, परंतु काही प्रवासी सोडून जे काही बाहेरील जे काही लोकं आलीत आणि त्यांनी जो काल तिथे गदारोळ करण्याचा प्रयत्न करून प्रवासी आणि कर्मचाऱ्यांमध्ये जो वाद निर्माण झाला आणि त्याचं जे रूपांतर एक वेगळ्या वादात झालं तयार, त्यानंतर ज्या बाहेरील जे STचे प्रवासी नसताना सुद्धा त्यांनी एक आमची कर्मचाऱ्यांविरोधात की तक्रार दाखल केली. परंतु आमचं आपल्या माध्यमातून हेच सांगणं आहे की काल जो चालकावरती अन्याय झाला, प्रवाशांनी आम्हाला त्याबाबत सहकार्य करणं अपेक्षित होतं. झालेली घटना जाणून घेऊन त्यातून आम्हाला जे आम्ही प्रवाशांची सेवा करतोय त्या दृष्टीने आम्हाला सहकार्य करून आम्हाला त्यातनं मदत करणं अपेक्षित होतं. परंतु काही त्रयस्थ लोक येऊन त्यांनी इथं वाद निर्माण करून जी काल काय घटना घडली ती खूप चुकीची आहे. परंतु आम्ही अजूनही सांगू शकतो की आम्ही कामगार प्रतिनिधी म्हणून आम्ही सांगू शकतो की आमची भूमिका ही प्रवाशांना सहकार्य करण्याची आहे, प्रवाशांच्या सोयीसाठी काम करण्याची आहे. परंतु अशा वेळी एखाद्या चालक वाहक कर्मचाऱ्यावरती अन्याय होतो तेव्हा त्याच प्रवाशांनी आमच्या चालक वाहकाला बाजू घेऊन त्याला सहकार्य करणं अपेक्षित आहे. परंतु काल जे काय विषय घडला, जो चुकीचा बाहेरील लोक येऊन ज्यांनी जो काय चुकीचा विषय घडला तो खरोखर म्हणजे आम्हाला त्याबाबत की आम्ही एवढी लोकांची सेवा करून सुद्धा लोक आम्हाला सहकार्य करत नाही, थोडंसं आम्हाला खंत आहे. परंतु आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की प्रवाशांनी आम्हाला सहकार्य करावं. अशा वेळी जर आमच्या एका चालक वाहकावरती जर अन्याय होत असेल तर त्यांनी जरूर तिथे त्यांच्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करून आम्हाला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने एक पुढाकार घेणे आवश्यक आहे.
दापोलीचे माजी नगरसेवक प्रकाश साळवी यांनी ST प्रशासनाकडे आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज दाखल केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की ज्यांनी प्रवाशांना वेठीस धरलं त्या सगळ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी.
काल जो रात्री ST महामंडळाच्या आवारामध्ये जो प्रकार घडला, त्यांच्या ड्रायव्हरला मारझोड केली, त्या संदर्भामध्ये ST महामंडळाच्या काही कर्मचाऱ्यांनी आतील गाड्या प्रवाशांच्या बाहेर पाठवल्या नाहीत आणि बाहेरील गाडी आतमध्ये घेतली नाही, असं कारण झाल्यामुळे लोकांचे खूप हाल झालेले होते की कारण बाहेरची जी गाडी होती ती संपूर्ण रस्त्यावर होती व ट्रॉफिकला अडथळा होत होता व आतील जे प्रवासी होते त्यांनाही हे लोक मुंबईच्या गाड्या किंवा अन्य ठिकाणी जाणाऱ्या गाड्या सोडत नव्हते, त्याच्यामुळे त्याही लोकांची हाल होत होती. त्या लोकांना इथे आणून पोलीस स्टेशनला आणून तक्रार दाखल केली व त्या गाड्या सोडण्यासाठी आम्ही पोलिसांना विनंती केली. पोलिसांनी ती विनंती मान्य करून त्या गाड्या वेळेत कशा जातील याची त्यांनी दक्षता घेतली. पण जो काय प्रकार ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे की लोकांना वेठीस धरण्याचा जो प्रकार आहे, त्यांच्यावर जो काय अन्याय झाला होता तो अन्याय त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन ठिय्या आंदोलन करायला पाहिजे होतं किंवा पोलिसांकडे येऊन तक्रार का घेत नाही ह्याची विचारणा करायला पाहिजे होती. पण असं न करता त्यांनी लोकांना वेठीला धरलेलं होतं की बाबा ह्या गाड्या सोडायच्या नाहीत, त्यामुळे लोकांचे हाल झाले आणि असे झालेले हाल हे केलेलं आंदोलन हे बेकायदेशीर आंदोलन त्यांचं होतं. त्यासाठी मी दापोली पोलीस स्टेशनच्या वेबसाईटवर जाऊन तक्रार दाखल केलेली आहे व ST महामंडळाच्या जी त्यांची वेबसाईट आहे त्यांच्याकडेही त्यांच्या वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली की जे कोण आंदोलन करतायत आणि भविष्यातही करतील त्यांच्यावरती त्यांनी कडक कारवाई करायला पाहिजे ही माझ्याकडनं अपेक्षा आहे.
पोलिसांनी 353चा गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात लवकरच अटकेची कारवाई होऊ शकते. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.